नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे विहीर, बोरवेल, नदी, त्यानंतर हे जे आहे सातबारावर कशा प्रकारे चढवायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला ई पीक पाहणीचे ॲप्लिकेशन इथून डाउनलोड करून घ्यायचे आहे. ई पीक पाहणीचे ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर तुमचा जो काही विभाग येईल तो विभाग तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्यानंतर ॲरोवरती क्लिक करायचं आहे. तर इथं थोडं लोडिंग येईल. ओपन झाल्यानंतर अशा प्रकारचं तुम्हाला इंटरफेस दिसेल. तर इथं नवीन खातेदार नोंदणी यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमचा जो काही विभाग असेल ते विभाग इथं सिलेक्ट करा. त्यानंतर तुमचा जो काही जिल्हा आहे ते जिल्हा इथं तुम्हाला आता निवडायचा आहे. तर आपण जे इथं जिल्हा निवडून घेऊया. त्यानंतर तुमचा जो काही तालुका आहे तालुका इथून सिलेक्ट करून घ्या. ही जी इन्फॉर्मेशन आहे तर मी इथं डेमोसाठी फिल करत आहे. तुम्ही तुमची इन्फॉर्मेशन व्यवस्थितरित्या फिल करा व तुम्ही तुमच्या गावाचे नाव टाकून ॲरोवरती पुन्हा क्लिक करायचं आहे. आता तुम्ही पहिले नाव, मधले नाव, आडनाव, खाते क्रमांक किंवा गट क्रमांक कशाच्या माध्यमातून तुम्ही तुमचा शोधायचा आहे. तर आपण इथं गट क्रमांक टाकून तिथं शोधून घेऊया. गट क्रमांकाने येत नसेल तर तुम्ही पहिले नाव, मधले नाव टाकून सुद्धा सर्च करू शकता. शोधावरती क्लिक केल्यानंतर खात्याचे जवळ निवडा, तर इथं त्यांचे नाव येईल. तर मी माझी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. त्यानंतर पुन्हा ॲरोवरती क्लिक करायचं आहे. तर इथं ॲरोवरती क्लिक केल्यानंतर त्याचा जो काही खाते क्रमांक आहे ते तुम्हाला इथं शो करेल. तर दोन खाते असेल तर दोन खाते इथं शो करेल. तर ॲरोवरती क्लिक केल्यानंतर त्याचा मोबाईल नंबर दाखवेल. तर पुढे यावरती क्लिक करून अशा प्रकारे करायचं आहे. त्यानंतर खाते नाव यावरती तुम्हाला जे काही खाते नोंदणी केलेली असेल त्यांचे नाव तुम्हाला इथे दिसेल. त्यानंतर सांकेतिक विसरलात यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा सांकेतिक चेक करू शकता. तर आपण इथं चेक केलेलं आहे. त्यानंतर इथं फिलअप करून घेऊया. त्यानंतर ॲरोवरती क्लिक करायचं आहे. जर काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर इथं पिकाची माहिती नोंदवा, तर इथं खाते अपडेट करा यावरती पहिले क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर पिकाची माहिती नोंदवा यावरती क्लिक करायचं आहे. तर ज्या कोणाचं असेल तर त्याचा खाते नंबर इथं येईल. त्यानंतर पेरे चढवले का नाही तुम्ही इथून चेक करू शकता. त्यानंतर इथं खाते, त्यानंतर गट क्रमांक तुम्हाला इथं टाकायचा आहे. गट क्रमांक टाकल्यानंतर जेवढं काही क्षेत्र असेल ते तुम्हाला इथं शो करेल. तर इथं आपण आल्यानंतर आपण त्याचा जो काही गट क्रमांक आहे तिथं टाकून घेऊया. त्यानंतर ॲटोमॅटिकली हे गट क्रमांक इथं येईल. त्यानंतर इथं तुम्हाला त्याचं जे काही एकूण क्षेत्र आहे ते तुम्हाला ते दिसेल. पोट खराबा, त्यानंतर हंगाम, तर इथं तुम्हाला हंगाम इथं निवडायचा आहे. तर आता जे रब्बी सुरू आहे तर आपण इथं रब्बी सिलेक्ट करणार आहोत. त्यानंतर इथं पीक पीक तुम्हाला आता निवडायचं आहे. एक पीक आहे की बहुपीक आहे. जर तुमच्या शेतामध्ये एका पिकापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला तर बहुपीक सिलेक्ट करायचं आहे व एकच पीक असेल तर एक पीक तुम्ही इथं सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर कोणतं पीक आहे तर इथून आपण हरभरा सिलेक्ट करून घ्या. किती क्षेत्र आहे ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्या शेतामध्ये दुसरं पीक म्हणजे गहू आहे, तर इथं आपण गहू इथं सिलेक्ट करून घेऊया. तर इथं तुम्हाला डेट टाकायची आहे लागवडीची, तर आपण एक तारीख इथं सिलेक्ट करून घेऊया.
तर एक तारीख सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला रब्बी पिकाचा आता पुन्हा तीस तारीख तुम्हाला इथं सिलेक्ट करायची आहे. तर इथं दुय्यम पिकामध्ये तुम्हाला आता आपण पहिले हरभरा निवडला होता, आता गहू इथं सिलेक्ट करून घेऊया. तर इथं आपण गहू सिलेक्ट केला तर त्याचं जे काही क्षेत्र आहे, जे की तुम्ही म पीक विमा भरलेला असेल त्यानुसार तुम्ही सुद्धा टाकू शकता. तर इथं टाकल्यानंतर इथं तुम्हाला खाली यायचं आहे. तर आता मेन पॉईंट इथून आपला सुरू होत आहे. तर तुम्हाला जे काही तुमच्या सातबारावर चढवायचं आहे, खाजगी कालवा, सरकारी कालवा, उपनलिका, विहीर, तलाव, बंधारा, जे काही तुम्हाला इथं शेततळे तुम्ही इथून चढवू शकता. तर तुम्हाला जे इथून चढवायचं आहे ते तुम्हाला इथून त्यावरती क्लिक करायचं आहे. तर तुम्ही इथून बोरवेल, खाजगी कालवा, कूपनलिका, विहीर सिंचन जे काही तुम्हाला इथं ऑप्शन देण्यात आलेलं आहे, जे काही तुम्हाला हवं आहे ते तुम्हाला इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर जलसिंचनाची पद्धतमध्ये तुम्हाला इथं तुषार सिंचन सिलेक्ट करू शकता. तर इथं तुम्हाला तुषार सिंचन किंवा अन्य प्रकारचे सिंचन तुम्ही इथून सिलेक्ट करू शकता. त्यानंतर इथं तुम्हाला नाहीवरती क्लिक करून तुम्ही यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथून तुम्ही तुमचा जो काही फोटो आहे तिथून फोटो घ्यायचा आहे. तर आपण इथं डेमोसाठी भरत आहे, त्यामुळे एखादा फोटो आपण क्लिक करून घेऊया. त्यानंतर इथं ॲरोवरती ज्या क्लिक करायचं आहे तर तुमची संपूर्ण डिटेल्स ती तुम्हाला इथं दाखवेल. त्यानंतर इथं टिक वरील प्रमाणे जे काही तुम्हाला दाखवेल त्यावरती क्लिक करून राईटवरती क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हीला तुमची जे काही विहीर, बोरवेल जे काही तुम्ही चढवलं असेल दोन किंवा तीन दिवसामध्ये तुमच्या सातबाऱ्यावरती येणार आहे. तर पिकाची माहिती पहा, यावरती क्लिक करून तुम्ही तुमची जे काही माहिती आहे तिथून चेक करू शकता की तुम्ही किती टाकलेलं आहे व तुम्ही इथून माहितीसुद्धा अठ्ठेचाळीस तासाच्या आत नष्ट करू शकता. व अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती तुम्हाला लवकरात लवकर सोल्युशन मिळेल. Thank you.